नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. कल्याण स्वामी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शासकीय टेक्निकल हायस्कूल परांडा येथे अल्पमुदतीचे रोजगारक्षम प्रशिक्षण अभ्यासक्रमाचे उद्घाटन संपन्न. ITIमध्ये विश्वकर्मा कारागिरांच्या उपस्थितीत अभ्यासक्रमांची सुरुवात. परांडा येथील कल्याण स्वामी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शासकीय टेक्निकल हायस्कूल परांडा येथे 3 महिन्याचे अल्पमुदतीचे रोजगारक्षम प्रशिक्षणाचे एकूण 6 अभ्यासक्रमाचे उद्घाटन दिनांक 8 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून राज्यातील युवकांना रोजगार आणि उद्योगात रोजगारक्षम करण्यासाठी राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये अल्पमुदतीचे रोजगारक्षम प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून परांडा येथील कल्याण स्वामी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शासकीय टेक्निकल हायस्कूल परांडा येथे एकूण 6 अल्पमुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागातर्फे युवकांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने अल्पमुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हा अभिनव उपक्रम राबवण्यात येतो आहे. या माध्यमातून चालू वर्षात 75,000 प्रशिक्षणार्थींना रोजगारक्षम कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार असून पुढील वर्षापासून ही संख्या 1 लाख प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत वाढवण्याचा संकल्प कौशल्य विभागाने केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातील संस्था व्यवस्थापन समित्या स्थानिक पातळीवर हे अभ्यासक्रम चालवणार आहेत आणि त्यामुळे शिक्षणाचे नियोजन, अंमलबजावणी आणि गुणवत्ता नियंत्रण या सर्व बाबींमध्ये स्थानिक सहभागी आणि उत्तरदायित्व वाढवणार आहेत. कल्याण स्वामी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था परांडा आणि शासकीय टेक्निकल हायस्कूल यांच्या प्रत्येक ट्रेडला 30 विद्यार्थ्यांच्या बॅचद्वारे तब्बल 180 विद्यार्थी उमेदवारांना रोजगारक्षम प्रशिक्षण मिळणार आहे. तसेच नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे अत्याधुनिक कोर्सेसचे ज्ञान मिळणार असून त्यातून संबंधितांना औद्योगिक क्षेत्रात रोजगार, स्वतःचा अथवा उद्योग व्यवसाय सुरू करण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संस्था व्यवस्थापन समितीचे सदस्य महावीर काशीद हे होते, तर उद्घाटक म्हणून विश्वकर्मा लाभार्थी तानाजी घोडके हे होते. या ऑनलाईन उद्घाटन कार्यक्रमानंतर संस्थेतील सर्व 6 रोजगारक्षम अभ्यासक्रम यामध्ये solar panel installation technician, multiskill technician, home appliances electrician, domestic solution, hand embroidery, fitter fabrication, असिस्टंट मॅन्युअल आर्क वेल्डिंगच्या अभ्यासक्रमाचे उद्घाटन विश्वकर्मा लाभार्थी तानाजी घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी संस्थेचे प्राचार्य संतोष कदम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी गटनिदेशिका महानंद काळे, शिल्पनिदेशक रतिकांत पवार, नितेश फाळके, कल्लेश भोसले, रामेश्वर जाधवर, शुभम पाटील, भाग्यश्री मोहरे, सुरेखा जाधव, वरिष्ठ लिपिक सुनील सोमवंशी, कनिष्ठ लिपिक प्रद्युम्न डाळिंबकर, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी संस्थेतील सर्व प्रशिक्षणार्थी आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.